चल ठीक आहे, त्याचा तुझी विश काय ती माग आणि काय ते टाक.
असं काही नाही.
असं काय नाही.
नाही, मी फक्त मजा म्हणून टाक.
ठीक आहे टाक, ठीक आहे टाक टाक. तिथे मधल्या ह्याच्यामध्ये गेलं पाहिजे काय?
हा.
मध्ये गेलं पाहिजे.
म्हणजे गेलो की लकी असेल.
हा चल ठीक आहे टाक. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर टायटलमध्ये कदाचित तुम्ही वाचलं असाल, माहीत नाही टायटल आता काय आहे. तर प्राईम मेंबरशिप हा उपक्रम होता. त्या उपक्रमाबद्दल मी बरंच समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तरी देखील काही गैरसमज झालेले आहेत. त्याच्यामुळे मी पण असं ठरवलं आणि जे काही प्राईम मेंबर झालेले आहेत, तर आतापर्यंत 24 ते 25 प्राईम मेंबर झालेत. तर त्या सर्वांना बोलून, म्हणजे त्या सर्वांनीच मला असं सजेशन दिलंय की प्राईम मेंबरशिप हा म्हणजे प्राईम मेंबरशिप बोलूच नको, म्हणजे कॅन्सलच करून टाक. तर प्राईम मेंबरशिप हा उपक्रम आपण कॅन्सल केलेला आहे. पण ज्यांना आपल्या चॅनलसाठी हेल्प करायची आहे किंवा सपोर्ट करायचा आहे ते करू शकतात. म्हणजे प्राईम मेंबरशिप हा प्रोग्राम कॅन्सल झाला आहे म्हणजेच की काय झालं आहे, आपण प्राईम मेंबर्स जे होतील त्यांना काहीतरी एक वेगळा व्हिडिओ म्हणण्यापेक्षा तो वेगळा व्हिडिओ नव्हताच ॲक्च्युली. तर ते काय होतं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. अजून कोणी जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो व्हिडिओ देखील पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी कोणाला माहीत नसेल तर प्राईम मेंबरशिप हा उपक्रम आपण काय राबवणार होतो तो. तर जे प्राईम मेंबर्स आता जे झालेत त्यांनीच मला सांगितलं की तू आमच्यासाठी काहीही वेगळा व्हिडिओ किंवा काहीही वेगळं देऊ नको, आम्हाला तुम्ही किती मेहनत घेता हे माहीत आहे, त्याच्यामुळे एक सपोर्ट, एक मदत म्हणून आम्ही ती मदत करणार आहोत, त्याच्या बदल्यात आपल्याला काही नको. तर अशी मदत किंवा अशी हेल्प कोणाला जर असा सपोर्ट आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी करायचा असेल ना तर करू शकता. तर अशा प्रकारे आपण हा उपक्रम सुरू ठेवू शकतो. पण जो मी अगोदर सांगितला होता तर तो उपक्रम आपण रद्द करतोय. जो गैरसमज आहे ना तो गैरसमज म्हणजे काही मंडळी अशी आहे तर आता काही मंडळींना मी कितीही समजून सांगितलं ना तरी समजणार नाही. जाऊ दे, हा उपक्रमच नको उगाच तरी, आणि मी तरी किती समजावून सांगणार ना. बरं ठीक आहे, चला आता जे काही गैरसमज झाले असतील ते पूर्णपणे बाजूला ठेवा. जी काही कारणं आहेत, आपले पहिल्यासारखे धमाल व्हिडिओ का येत नाहीत तर ती कारणं पण आपण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहेत, तर तीच कारणं असणार आहे. पण म्हटलं तोपर्यंत आपण नॉर्मल व्हिडिओ जे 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 मला पॉसिबल असतील करू शकतो मी, तर ते व्हिडिओ तरी बनवूया. जसं की मी आता चाललोय गंगेवर. आता गंगेवर आपलं एक काम आहे, तर Rajaourchi ganga आले तुम्हाला माहिती आहे, तर म्हटलं तिकडे चाललोच आहे तर आपण एक छान ब्लॉग करून तुम्हाला दाखवूया, जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं. तर आता चला सुरुवातीला आता नेहमीप्रमाणे आजीला भेटूयात. आजी उठली आहे का पाहूया, उठली तर असणारच आहे, ती लवकर उठते. तर मी पण फ्रेश झालोय, तयार झालोय. आता आदितीची तयारी होते. आदितीची तयारी झाली की आदिती आणि मी, म्हणजेच की आदिती, जुनं माहेरचं नाव आदिती, आताचं नाव रोही, माहीत झालं असेल कदाचित सर्वांना. तर रोहीची तयारी झाली का पाहूयात आणि मग लगेच निघूयात. चला आई पहा इकडे भाकऱ्या बसते सकाळी सकाळीच.
आई, भाकऱ्या भाजायचं काम तुझ्याकडे असतं का सकाळचं?
हम्म. हम्म.
हा हां.
होय.
आहे कुठे आहे?
आहे आतमध्ये.
आई वाटतं फ्रेश होते वाटतं की आतमध्ये आहे, चहा पित असेल. कुठे आहे ती? आहे आतमध्ये, काळोख आहे, नाही तर मग आतमध्ये गेलं तर मग व्हिडिओ नीट दिसणार नाही. बघूया.
ती वर कवळावर टाकून ठेव.
आणि इकडे पहा, सकाळी सकाळीच ऋतिका साटं घालते, आंब्याची साटं. हे पहा, तर ह्या साटांचंच काम आहे आपलं. गंगेवर चाललोय, साटांच्या रिलेटेडच आहे, तर ते काय ते तुम्हाला कळेलच. हे पहा, आजीकडे चाय पिते. आंघोळ झाली, आंघोळ बिंघोळ झाली आणि चाय पिते आता.
हो.
चालेल, चहा पी. आणि इकडे बघा, अरे कशी झोपले अजून. अय अरो अरो झोपू दे बिचारी, झोपू दे. हे आरू आरू आरू, हे हे गंगेवर येतेस ना तू? गंगेवर, गंगा गंगा, हे गंगेवर येतेस ना? होय. अरे चल, नाही येतेस? नाही बोल, नाही येते ना? तर आरोही झोपले, ती उठतच नाही. जाऊ दे, आरोहीला नंतर कधीतरी नेऊ, आता आम्ही लगेच जाऊन येतो. आरू चल, हे उठ ना. नाही येतेस? उठ. नाही, राहा झोप. इकडे पहा, ही आंब्याची फोडं, कच्चे आंबे, कच्चे पिके, साधारण म्हणजे कच्चे काही पिके, थोडेसे अर्धवट पिके, ही सुकवतात. आणि नंतर मग ही कशात वापरतात आई? मच्छी बिच्छीमध्ये ना? हा, खातात ना पोरं, पोरं आवडीने खातात.
मच्छीत खातात पोरं आवडी. हम्म. आमचं एक पोर आहे ना खाणार.
हे बघा, हिला आवडतात <laughs> आणि मुंबईकरांना पण आवडतात ही, आमच्या चाकरमान्यांना.
मीठ लागलंय बघ.
<laughs> तर ही मिठात टाकून सुकवायची अशी. मग असे काय काय बोलतात तिला, आंब्याची फोडं पण काहीतरी बोलतात, आमसूल पण बोलतात काही, पण आमसूल ॲक्च्युली कोकमांना पण बोलतात, पण काही आमसूल पण बोलतात.
वळणी घाल जाते. आंब्याचीच पोरं. काय आमसूल म्हणतात.
जाऊ दे, जे काय असेल ते तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आई, कोकमा ह्या वर्षी आहेत की नाही?
हम्म. यंदा नाही एवढी जास्त, नाही एवढी जास्त नाही.
हां, कमी आहेत, केलंयच काय पण?
हम्म. केलं म्हणजे जरा शहराभर मिळाली ते काढलेले आहे.
हां, ते यावर्षी ना रातांबेच जास्त पिकले नाहीत, म्हणजे रातांबे लागले नाही जास्त, धरलेच नाहीत रातांबे, त्याच्यामुळे कमी आहे.
पिकलं म्हणजे धरलेच नाही.
तुम्हाला दाखवतो
तिकडं काय आहे?
कुठे आहे, तिथे आहे ना?
काय नाही.
कुठे?
सगळ्यावर.
मग तिथं काय आहे त्याच्यात? तरी पण दाखवतो, फूट असेल त्याच्यात. आगूळ ना, ते लावायला लागतं. आगूळ म्हणजे कोकमांचं जे पाणी असतं ते कोकमं सुकत घातल्यावर त्यांना थोडं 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 लावायचं असतं. संपूर्ण प्रोसेस हे बघा, हे बघा, हे बघा. तर कोकम कसा बनवतात त्याची पूर्ण प्रोसेस आपण दाखवली आहे जवळजवळ 2-3 वर्षापूर्वीच. तर तो व्हिडिओ देखील पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊ म्हणजे दिल्लीच आहे. तर तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला कोकम अगदी स्टार्ट टू एंड पूर्ण फायनल कोकम कसं बनतं ते दाखवलेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. अरे हे कोण आल्या सकाळी सकाळीच? काय आहे तुमचं? हा होय, ए चिंग्या, होय
ये.
पापा व पापा ऐ चिंग्या कोकरे कोक इकडे बघ, इकडे बघ.
हो पापा. दीदी आता उद्या.
इकडे बघ, मामाकडे बघ.
कोकरे कोक. हा.
दादा हे बघ, हे आणलेत ना, हे 3 किलो झाले
हा. काय काय आणलंयस?
फणसाचे गर.
अरे हा, रसिकाला सांगितलेलं की फणसाचे गरे घेऊन ये. टाकू, काढ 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 बाहेर काढू नको. हे बघा, हे पण द्यायचे. आपला देवेंद्र म्हणून आपला मित्र आहे, तुम्हाला माहिती आहे, देवेंद्र देव्या. तर त्याने गंगेवरनं स्टॉल टाकलाय, त्याचं दुकान असतं गंगेवर. तर त्या स्टॉलवर आपल्याला हे फणसाचे तळलेले गरे नेऊन द्यायचे आहेत. जर तुम्हाला पण हवे असतील ना तर कॉन्टॅक्ट करू शकता. जसं की आता तुम्हाला माहिती आहे की रोही, आता रोही कुठे आहे आपली, आली की तिला तिच्याकडूनच तीच सांगेल तुम्हाला. थांबा, काय खाते दाखव, काय आहे?
आंबा आंबा आंबा.
आंबा. कोण दिला बाबू, कोण दिला, कोण दिला, कोण आहे इकडे?
माऊ माऊ
हा माऊ. असे आंबे आंबे खात बस आणि <laughs> आणि काय नकोय, मला पण नकोय.
बघ, आंबट आहे, आंबट टाकून दे.
असे आंबे खा, काय पण खा आणि शी करत बस. हा चल, इथे टाकला.
टाकून
आंबट आहे म्हणतो, आंबट आहे. शी आता हात पुस. गुड मॉर्निंग झाली आहे हिची. तर आदितीच्या दिवसाची सुरुवात म्हणजेच की रोहीच्या, आदितीच येतं नाव तोंडात, अजून रोही नाव असं अगदी असं तोंडात कोणाच्या बसलं नाही, त्याच्यामुळे आदितीच. हिची दिवसाची सुरुवात अशी असते. कोणाला असं वाटू शकतं ना व्हिडिओसाठी फक्त असं करते की काय, <laughs> तर नाही मंडळी.
काय
तर रोही आहे ना, रोज गावी असताना म्हणजे तसेच ना, म्हणजे घरी, हां म्हणजे तिच्या जेव्हा घरी विलिये गावात जेव्हा म्हणजे गावी होती तेव्हापासून ती नेहमी हे सकाळी तुळशीला पाणी घालणं किंवा देवाची पूजा करणं हे नेहमीच त्याचं.
मी गावी असताना करायचे घरी.
काही जण असे गैरसमज, आता मला तर खूप शंका यायला लागली की गैरसमज तयार होतात, मग तर वाटेल की व्हिडिओसाठी करतायत, तर नेहमीच करते ती. हे हे काय, हे काय?
हे आईने सांगितलं म्हणून करते, हे मी नाही अगोदर करायचं. सूर्याला नमस्कार.
ओके, कुठल्या आईने?
ह्या आईनी.
इथल्या आईने, आपल्या म्हणजे माझ्या आईने.
हा
ओके, सूर्याला नमस्कार. तेव्हा आपण पण करूया सूर्याला नमस्कार.
चला झालं. हे सुकत नाही घालायचे आत. चल पटकन आवर चल. ते काजू आहेत, ते इथे पण बघा हे गोणी आहे इकडे. तर हे म्हणजे सुकत घालायला लागतात, कारण आपण हे प्रोसेस करून घेतो ना. प्रोसेस करून आपला व्हाईट काजू असतो तो आपण काढून घेतो.
सध्या आता स्टॉकमध्ये म्हणजे पॅकिंग केलेली एकच आहे
हे बघा पॅकिंग केलेली आहे. तर ऑर्डर्स येतात काही. हे बघा हे असे प्रोसेस केलेला काजू आपला आहे 1 किलोच्या क्वांटिटीमध्ये. हा 1 किलोचं पॅकिंग आहे हे घे. ओके, तर काय सांगशील सगळ्यांना? बऱ्याच जणांना माहीत झालं असेल देखील, पण तरी पण कोण पाहत असेल नवीन, त्यांना प्रश्न पडला असेल की मुंबईमध्ये राहणारी मुलगी गावी राहून काय करणार, त्यांच्यासाठी काय सांगशील?
ना. त्यांच्यासाठी सांगेन की मी आता नवीन व्यवसाय चालू केला आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला समजलंच असेल, तरी पण कोणी व्हिडिओ तो बघितला नसेल तर त्यांना सांगेन की आत्ता जो तुमच्या स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि माझ्या हां
व्हॉट्सअप ओनली. हा व्हॉट्सअप ओनली म्हणजे कॉल केलात ना खूप जणांचे कॉल येतात. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, जसा वेळ मिळेल ना कामातून तसा रिप्लाय देईल. म्हणजे हिला तर वेळ असणारच आहे, त्याच्यामुळे ती रिप्लाय देईलच.
हां
पण इकडे जर नेटवर्कचा इश्यू आहे त्याच्यामुळे थोडासा लेट होऊ शकतो रिप्लाय द्यायला. तर कोणाला जर काजू हवे असतील, असे जर काजू हवे असतील, त्याच्यानंतर
तळलेले गरे आणि रसिकाताई करते,
तळलेले गरे जे की रसिकाताई करणार, म्हणजेच की तिच्यासोबत रोही, हां तू पण असणार मदत करायला, किंवा जेव्हा जेव्हा म्हणजे दोघांपैकी जसं जमेल तसं दोघी मिळून करणार आहेत, म्हणजे गरे तळतील.
आम्ही दोघं. हां,
आणि त्यासोबत आई, रोहीची आई, हिची आई हा <laughs> तर ती हा आमची सासू आहे, ती त्या साठं खूप छान करतात, साठं, आंब्याची साठं.
माझी आई, ह्यांची सासूबाई आंब्याची.
तर ती आंब्याची साठं आता तुम्हाला दाखवू, आता राजापूरला आलेत आपली साठं ती, तर तीच घेऊन गंगेवर जायचं आहे, बरोबर ना?
हां
तर साठं पण तुम्हाला दाखवू. आपल्याकडे आता आहे का स्टॉक आता इथे? असू दे, ठीक आहे, नंतर तिकडेच दाखवू, कारण उशीर पण होतोय.
आहे. नंतर तिकडे जा,
तर अशा प्रकारे असा काही जो आपल्या गावाकडे मिळणारे जे पदार्थ आहेत ना, म्हणजे असा मेवा आपल्याकडचा, तर ते
आपण सेल करणार आहोत.
सेल करणार आहोत. म्हणजे इथे राहून ही का छोटं मोठं असं जे काय असेल सीझन वाईज म्हणा किंवा अजून काही, म्हणजे असं नाही की हेच पुढे जाऊन अजून काय सर्व केल्याच्या नंतर समजणार की आपल्यामध्ये कशामध्ये आपण काही जास्त करू शकतो.
काही नाही काय छोटं मोठं जे भेटेल सीझन वाईज. हां,
तर गावी राहून ओव्हरऑल सांगण्याचा उद्देश हाच होता की सगळ्यांना प्रश्न पडला असेल गावी राहून काय करणार, तर गावी राहून
काय करणार तर ऑफिसमध्ये न जाता आम्ही घरामध्ये ऑफिस खोलून काम करणार.
हा म्हणजे असं छोटा मोठे व्यवसाय करणार, म्हणजे काही लघु उद्योग, म्हणजे जे अगदी सुरुवातीला आता स्टार्टिंग ही अशी अगदी एक घरगुती व्यवसाय असेल, म्हणजे तो पण अगदी मोठ्या लेवलचा नाही, एक सुरुवात
छोट्या छोट्या व्यवसायातून जे घरात उपलब्ध आहेत त्यातून.
म्हणून, ज्याला आपण कदाचित असा व्यवसाय पण नाही म्हणू शकत, कळलं ना?
हां,
असं एक सुरुवात, आणि मग ती सुरुवात करून मग पुढे काय म्हणजे सक्सेस मिळतंय नाही मिळतंय हे नंतरची गोष्ट आहे, पण काहीतरी सुरू करायचं आहे आपल्याला असं, म्हणजे हिच्यासाठी.
हम्म.
कारण आता ही घरी राहून काय करणार असा प्रश्न होता, तर घरी राहून छोटे मोठे असं छोट्या मोठ्या गोष्टीही करू शकते. ओके चला चल जा, म्हणजे उशीर होतोय, चल.
हां, मग आता जाऊया ना.
दाखवतो देव्या गेला गेला गेला.
येईल, मला काय माहिती रिक्षा.
तर त्या रिक्षामध्ये ना देवेंद्र होता, तर तो पण कामाला गेला. तर मंडळी आता आपण आलो राजापूरला, मोठ्या ब्रिजवर आहोत. हा पहा मोठा ब्रिज, आणि इकडेच आपल्याला ती वस्तू कलेक्ट करायची होती, तर केली आहे वस्तू म्हणजे साठं हिच्या आईने पाठवली. हा मोठा ब्रिज आणि हा छोटा ब्रिज. छोटा ब्रिज म्हणजे पहिला जुना ब्रिज. हा मोठा ब्रिज किती आहे आता इकडे दिसत नाही अजून, इकडेपर्यंत आहे. तर हे झाड आलं, तर हिच्या आईचाच कॉल असेल, आईला सांग आपण घेतलं म्हणून. तर आलोय आता गंगेवर. हे बघा घेऊन सगळं सामान, आणि इकडे आपला देवेंद्र आहे, त्याचा भाऊ आहे गणेश. काय म्हणतो, कसं आहेस?
नमस्कार. बरं आहे.
तर इथे किती एक स्टॉल आहे, परत खाली एक स्टॉल आहे. किती स्टॉल आहेत आपले?
आपले दोन स्टॉल बंद केले, दोन स्टॉल अजून चालू आहेत.
अच्छा 4 होते काय?
हां,
<laughs> माणसं नाहीत ना, मॅन पॉवर कमी असल्यामुळे.
मॅन पॉवर काय आहे, म्हणजे घरी बनवलं आहे का?
हा घरी टाका. तर हे पहा साठ हिच्या आईने पाठवले आहेत. वर काढ, एक काढ त्यातला मग.
अरे जबरदस्त बनवलं आहे.
तर आता याचं देवेंद्र पॅकिंग करेल.
हे असंच दिलं नाही ताईने डायरेक्ट.
असंच, कारण देवेंद्र पॅकिंग करेल, कारण त्याला पाहिजे तसं तो पॅकिंग करतो ना. तसे छोटे छोटे पीस केलेले आहेत. आपण पण असं ट्राय करू शकतो ना, ना आपल्या घरी जर जमलं फणस आंबे असले तर करूया.
हा,
दाखव एक.
मी घरी, तुम्हाला माहित नाही काय?
हा हे पहा दादा, हे बघ, हे आता देव्या काय बोलला, तो पॅकिंग करेल नंतर.
ओके.
हे बघ, हे असे आंबा पोळी घरी. चल ठीक आहे. ते आता काय वेगवेगळे आहेत ना, दोन आहेत ना, एक आपल्यासाठी न्यायची आहे ना, दोन पिशव्या दिल्या नाहीत काय पण तिने?
हम्म. हो.
ओके दाखव ती पोळी, ती दाखव, पिशवी वेगळी आहे ना.
हो.
ओके ती दे ह्याला. ओके तर 1 किलो सांगितलं नव्हती. ओके 1 किलो लागली तर अजून सांग नंतर. ओके आणि ही 1 किलो आहे ती आम्ही आमच्यासाठी सांगितली होती, तर ही आपण घेऊन जाऊया.
ओके, ठीक आहे.
ओके चालेल. चल आता एक फेरफटका मारून येऊया खालून. तर आपण आलो होतो सर्व पोरांसोबत, तर तेव्हाचा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, तेव्हा अगदी मजा केली होती. तर आता तुम्हाला जस्ट आम्ही जस्ट जाऊन येतो फक्त लगेच पटकन ओटी भरून. आता सकाळी सकाळीच आली आहे आधी ती, तर म्हटलं ओटी भरून. हां ओके नाही, चला ठीक आहे.
हा.
तर तुम्हाला पण गंगेवर यायचं असेल ना तर सकाळच्या वेळेमध्ये या, म्हणजे गर्दी कमी असते कधी, हो नाही?
हा, गर्दी कमी आहे कारण एकदा आपण
हां, हे बघा इकडे हॉटेल पण आहे इकडे. आणि हे बघा देवाचे बाबा इकडे आहेत.
इकडे येऊन हे करायला पाहिजे ना तू, इकडे येऊन हे करायला पाहिजे.
हा
लोक भरपूर जण येतात गंगेच्या पासून इकडून तिकडून सगळे.
हो आलोय काय, होय जाऊन येतो लगेच एक.
काय बरं आहे ना? हा, जा जा जा.
हा चला. तर हे होते देव्याचे बाबा. इथे पण यांचा स्टॉल आहे पहा इकडे. चल येतो जाऊन काका. चला पटकन. तर इथे पण प्रवेशद्वार आहे, त्या साईडला पण प्रवेशद्वार आहे. हे बघा हा
मला आठवतं इकडे आम्ही एकदा चेंजिंग साठी गेलेलो.
कशाला?
तिकडे आंघोळ करायची पहिल्या कुंडांमध्ये, प्रत्येक तांब्या घ्यायचे, नंतर मग नंतर एंड काहीतरी गायमुखाखाली होते आणि त्याच्यानंतर मग इकडे कपडे चेंज करायचे आणि परत ओटी भरायला तिकडे जायचं.
हां हां हम्म हम्म हम्म. ओके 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 चल.
तर आता डायरेक्ट आपण ओटी भरायला जातो.
हां चालेल. तर आंघोळ तर करायची नाही, आंघोळ म्हणजे आपण स्नान नाही करायचं आहे, जस्ट ओटी भरायची. कारण आपण याच्या आधी खूपदा आलोय, कारण येणं जाणं असतंच इकडे मित्र असल्यामुळे. तर इथे जायचं असतं सुरुवातीला. आता कुंड्या आहेत ती तिकडे पण आहेत. तर डिटेलमध्ये माहिती देत नाही मी तुम्हाला, माहितीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ काढत नाही कारण कामावर जायचं आहे. तर तो व्हिडिओ पाहू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इथे इथे ओटी भरायची ना.
ओटी इकडे भरायची आहे. तोपर्यंत ह्या पाण्यामध्ये ते आतमध्ये दिसतंय मध्ये बघा ना तिकडे, हा त्याच्यामध्ये चिल्लर गेलेला.
हां दिसतंय बघा, या पाण्यामध्ये बघा चिल्लर दिसतील. हां सर इथे इथे आधी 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 ओटी भरून घे, कोण नाही तोपर्यंत.
गोडाच्या जेवण.
तर मंडळी इकडे माझा एक मित्र भेटलाय, हे बघा तेजस. कसा आहेस?
मजेत एकदम फर्स्ट क्लास.
मजेत ना? तर सकाळी चाललाय गंगेवर. तू काय नेहमीच येत असशील, जवळ राहतो काय ना? चालेल, बरं आहेस ना? ठीक आहे. तर कर काय ते टाक,
हे ओटी भरलेली परत दिली ना, परत म्हणजे हे बोलले ना की आपल्या घरच्या जेवणात वापरायचं.
परत देतात. ओके ओके, घरच्या जेवणात वापरायचे आहे.
हा,
चल ठीक आहे. त्याचा तुझी विश काय ती माग आणि काय ते टाक.
असं काही नाही, नाही मी फक्त मजा म्हणून टाक.
<laughs> असं काय नाही. ठीक आहे टाक, ठीक आहे टाक टाक. तिथे मधल्या ह्याच्यामध्ये गेलं पाहिजे काय?
हा हा, म्हणजे गेलं की लकी असं ते.
मध्ये गेलं पाहिजे. हा चल ठीक आहे टाक. अरे वा, अरे वा, मस्त यार, बरोबर मध्ये टाकलाय ने. चालेल ठीक आहे, जाऊया.
इथेच बघायचं आहे थोडं,
असं फिरून जाऊया जस्ट. वरचे लांबून तुम्हाला कुंड्या दाखवतो वरचे.
माहित आहे ना,
चल. तर मंडळी आता गंगेवरून आम्ही खाली आलो इथे उन्हाळ्यावर. तर इथे आलो आणि आपल्याला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतले मेंबर भेटले. तेव्हा दादा काय नाव तुझं?
आदिनाथ मांडवकर, मांडवकर.
आदिनाथ. अच्छा, मांडवकर. कुठं? सडवली गाव, लांजा.
सडवली, लांजा.
आणि ह्या पण वहिनी साहेब आहेत, तर हे राजापूरच्याच आहेत.
या राजापूरच्याच आहे.
राधाहर्डी.
ओके, हर्डी ना? हर्डी आपल्या ऋतिकाचीच फ्रेंड आहे ना? ओके, आता मला ते जस्ट कळालं. तर बरं, आता आलोच होतो तर मी इथे तुम्हाला दाखवणार होतो की इथे गरम पाण्याचा झरा आहे, तर इथे आपण कधीतरी जाऊ. याच्या आधी पण गेलो आहे, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, सगळ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, लिंक सगळ्या व्हिडिओंची डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर इथे आणि महालक्ष्मीचं मंदिर पण आहे. हे पहा, उन्हाळे गरम पाण्याचा झरा. बरं ठीक आहे, छान वाटलं भेटून. ठीक आहे, चला बाय.
Thank you, thank you, धन्यवाद.
चल
कधी लग्न झालं?
मे मध्ये, 5 मे.
5 मेला, आताच.
आता
Okay, congratulation congratulation
Thank you, thank you. तुम्हाला congratulation.
Congratulation.
congratulation. <laughs> चला बाय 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 बाय.
मग मुंबईला ना,
मुंबईला असता? वसई. ओके चलो बाय बाय.
चला बाय बाय.
येईल आता आम्ही घरी.
तर आरोनी घरी गेले तर तिला नंतर नंतर दे.
प्रसाद देऊया.
ओके चला, साठ दाखव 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 साठ काढ. ओके चल पटकन मला जायचं आहे कामावर. चला आता पटकन कामावर जातो. तर साठ आता ही आपण पॅक करून यायचे ना, किती 200-200 ग्राम बनवूया की किती?
जशी ऑर्डर येईल तशी.
चला ऑर्डर म्हणजे चला म्हणजे तुम्हाला जर अशी आंब्याची फणसाची बोललो का मी, आंब्याची ना, तर ही फणसाची नाही आंब्याची साठ आहेत.
नाही, आंब्याची.
तर आंब्याची साठं तुम्हाला हवी असतील, त्यानंतर काय अजून
तळलेले गरे आणि काजू.
काजू हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिसत असेल.
हां.
ओके चला बाय बाय.